बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ऐन दिवाळीपासून आचरा सबस्टेशन अंतर्गत येणाऱ्या भागात सातत्याने विजेचा लपंडाव चालू असल्याने संतप्त ग्रामस्थांनी वीज वितरणला धडक देण्याचा इशारा दिला होता. गुरुवारी सकाळी आचरा पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी आचरा वीज वितरण कार्यालयात धडक देत उपस्थित झालेल्या उपकार्यकारी अभियंता यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती करत 3 तास कार्यालयात रोखून धरले होते. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत जाऊ देणार नाही अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली होती. अखेर उपकार्यकारी अभियंता राहुल लिमकर यांनी ग्रामस्थांच्या असलेल्या मागण्या मान्य करून येत्या 10 दिवसात कार्यवाही करण्याचे लेखी आश्वासन दिले. ग्रामस्थांनी येत्या 10 दिवसात मागण्या पूर्ण न झाल्यास पुन्हा पूर्वसूचना न देता उग्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा देत आंदोलन तात्पुरते स्थगित केले. आचरा सबस्टेशनमधून सातत्याने वीज खंडित होत असल्यामुळे आचरा गावासह तोंडवळी, वांगणी, चिंदर, त्रिंबक भागातील ग्रामस्थ व व्यापाऱ्यांना फटका बसला होता. वीज वितरणला जाब विचारण्यासाठी आचरा पंचक्रोशी गावातील ग्रामस्थ सरपंच जेरॉन फर्नांडिस, महेश राणे, आचरा उपसरपंच संतोष मिराशी, माजी सरपंच राजन गावकर, मंगेश टेमकर, तोंडवळी माजी सरपंच संजय केळुसकर, व्यापारी संघटना अध्यक्ष अर्जुन बापर्डेकर, उपाध्यक्ष परेश सावंत, जयप्रकाश परुळेकर, अभिजित सावंत, डॉक्टर प्रमोद कोळंबकर, ग्रामपंचायत सदस्य मुझफ्फर मुजावर, पंकज आचरेकर, महेंद्र घाडी यांसह सिद्धार्थ गोळगे, गुरु कांबळी, विजय कदम, नाना पाटील, मंदार सरजोशी, उदय घाडी, समीर बावकर, जयंत पांगे, विद्यानंद परब, बाळा घाडी, सुनील लोखंडे, शिंबू नायर, निखिल ढेकणे यांसह अन्य ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणजे आम्हाला लाईट पाहिजे तुम्ही.
हा मोना आहे काय? मोना याला बोलता येत नाही हो, तो तरी रिस्पेक्टली उत्तर देतात नाही.
नको नको, कौतुक नको रे, कौतुक करू नको.
समजलं नाही सांगताय तुका.
नाही नाही, अजिबात करू नको.
एका नाव सांगा त्याचा दुसरा आणि कोणतरी.
बोलत राहा तुम्ही, नवीन आहे, मुंबईचेच आहेत त्यांना तुम्ही सांगत राहा.
नाही नाही, नवीन नाही हो, नवीन नवीन असं तुम्ही पगार घेत नाहीत काय ते?
नाही, इथे आचऱ्यामध्ये नवीन आहे म्हणून सांगा तुम्ही.
नवीन किती किती महिने झाले आचऱ्याचे नेमका? 6 महिने झाले की नाही? किती झाले? 4 महिन्यात काय केलं तुम्ही?
अहो, पण माणसांना सरळ तरी उत्तर द्या ना एखाद्याला.
4 महिन्यात काय केलं तुम्ही? घेतलाय काय?
काय कसली आंदोलन, कसला विषय? हो, लोकांचे प्रश्न बघा काय झाले ते.
3 महिन्यापूर्वी लिहिलेले असते.
अरे आम्हाला कंटाळा आलाय, नाही तर बंद तर लॉक तरी आला. आम्ही विचारायला येत नाही. मला सांगा काय चाललं मग सांग, दररोज नाही काय म्हणते.
हो साहेब, आता तुम्ही म्हटला की स्मार्ट मीटर बसवणार नाही आपण, मग ते लिहून द्या ना तुमच्या
मला तेच सांगितलं, काय ठाम निर्णय घ्या ना तुम्ही. हो, मला सांगा. हा, ओ गावकर साहेब, ओ गावकर साहेब, त्याच्यात बोर्ड लिहिलंय तिथे ते जर हे झालं तर आम्ही त्या हे करणार म्हणून तुम्ही या ना तक्रार करा बघूया. या तुम्ही सांगताय की आमचं हे राहणार म्हणून नियमानुसार.
आता ह्यांका
काय नियमानुसार करणार तुम्ही? करा ना तुमच्या काय कारवाई. कसली मला सांगा.
विरोध करेल.
हो, तोक्त्यामध्ये आम्ही सहन केलं, आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरलोय.
आम्ही तोंडवळी तळाशीचे लोक या ठिकाणी येऊन साहेबांना सांगून लाईनची सर्वे करा म्हणतोय. त्या ठिकाणची ट्रान्सफॉर्मरची स्थिती बघा काय झाली आहे, ती पूर्णपणे सडून गेलेली आहे. आणि असं असताना अजून एकदा पण त्या ठिकाणी साहेब येऊन चेक
साहेबांना माहित पण नाही त्या पोलावर वायरी किती आहेत, ते 4 2 1 आहेत.
बघा,
एवढी लायकी आहे यांची.
नवीन लोक आहेत म्हणून उत्तर देतात.
साहेबांसमोर अशी उत्तर देतात.
साहेबांकडनं काय म्हणणार तुम्ही सांगा ना.
समज कसं तो ऑफिस
ए? बाबू, मी तेच म्हणतो ना, आम्ही शोधतो बाबा, असं काय म्हणायचं ना? बाबू, मी शोधते असं म्हणायचं ना.
आम्हाला बोलायचंच नाही. तुम्ही आम्हाला बोलायचंच नाही. याला सांगा ना. याला उत्तर द्या तुम्ही. त्या साहेबांना बोलावलं,
तुम्ही आम्हाला सांगताय.
आम्हाला बोलावलं नाही, आम्ही बोलावलं. साहेबांनी बोलावलं. मग त्याला उत्तर द्या इकडे.
तुम्ही हेच सांगितलं की काय आमच्या एका एका दिवसाला एवढी एवढी पत्र येतात, आम्ही शोधायची कुठे, हे तुम्ही तिकडे म्हणायचं. हे तुम्ही
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.